ही तीन लक्षणं जर तुमच्यात दिसून येत असतील तर तुमचं लिव्हर खराब व्हायला सुरुवात झालेलं आहे हे ओळखलं पाहिजे. नंबर 1, तुमचे डोळे जर पिवळे दिसत असतील, ते सूर्यप्रकाशामध्ये पाहिलं पाहिजे. ट्यूबच्या लाईटमध्ये किंवा संध्याकाळच्या कुठल्या बल्बमध्ये प्रकाशामध्ये नाही पाहिलं पाहिजे, सूर्यप्रकाशात पाहिलं पाहिजे. डोळ्याचे काळं बुबुळ असतं, त्याच्या बाजूचा जो टप्पाव पांढरा भाग जर पिवळा झालेला असेल तर, किंवा तळ हात तळपाय जर पिवळे किंवा अंगाला थोडं पिवळटपणा आला असेल तर लिव्हर खराब झालेलं होत आहे हे ओळखलं पाहिजे. तसंच नंबर 2, तुमचं पोट जर फुगत असेल, कारण काय होतं की लिव्हर खराब होऊ लागलं की ते पोटामध्ये पाणी साठायला लागतं, पाणी साठायला की पोट फुगायला लागतं, नगाऱ्यासारखं मोठं होतं. असं जर पोट फुगत असेल, तुमचं फुगायला सुरुवात झाली असेल तरी लिव्हर खराब होत आहे. जे कारण आहे, लिव्हरच्या जागी जर दुखत असेल, म्हणजे लिव्हर म्हणजे उजव्या बाजूला इथल्या साईडला, या साईडला जर काही न करता सुद्धा तुम्हाला तिथं काहीतरी कंटिन्यू दुखतंय असं जर वाटत असेल तरी पण ओळखलं पाहिजे की लिव्हर आपलं खराब होत आहे.